दुकानामध्ये गेले तर हे लोक नेहमी म्हणायचे ऑर्गेन्झा साड्या खूप छान दिसतात, खूप छान दिसतात. तर मला वाटलं मग आपणही घेऊन पहा ऑर्गेन्झा साडी कशी असते.
नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझ्या चॅनलचं नाव आहे निशा आणि मम्मी रेसिपी. तर आजचा सगळ्यांचा खूप फेवरेट विषय आहे तो परत आम्ही नवीन छान मस्त विषय घेऊन आलेलो आहे. तर आज आम्ही दाखवणार आहे मम्मीच्या साड्यांचं कलेक्शन. तर हे बघा, आता मम्मी एक एक साड्यांचं कलेक्शन दाखवणार आहे. खूप जण, बरेच जण म्हणत होते का मावशीचं साड्यांचं कलेक्शन दाखव, ज्वेलरीचं दाखव, पर्सचं दाखव, ड्रेसचं दाखव. तर आम्ही सगळ्यात पहिले म्हटलं आता आज मम्मी साड्यांचं दाखवू. तर आता मम्मी तुम्हाला दाखवणार एक एक, तशी माहिती पण देईल. आणि मम्मी कशा रॅप करून ठेवते, कशा व्यवस्थित साड्या राहतात. कमेंट पण आले तर मम्मी का तुमच्या साड्या एवढ्या 8-8, 10-10 वर्षाच्या कसं काय व्यवस्थित आहे, तर तू तेही त्यांना टिप्स दे.
हो चालेल.
तर आता मम्मी सांगेल.
बघा माझ्या ह्या कॉटनच्या साड्या आहेत. मला कॉटनच्या साड्या फार आवडतात घालण्यासाठी आणि नेसण्यासाठी, कारण उन्हाळ्यामध्ये आम्हाला नाशिकला खूप गरम होतं, त्यावेळेस मला कामावर जावं लागतं, त्यावेळेस मला गरम होतं फार, तर मी कॉटनच्याच साड्या घेते. आणि कॉटनच्या साड्याचं महत्त्व मेन म्हणजे असं आहे की ह्या मी यूज केल्यानंतर धुवून लगेच इस्त्री करून लगेच मी हँगरला अटकून देते, कारण मी अशा ठेवतच नाही, मला आवडत नाही, कारण त्या खूप घाण होतात. आणि माझी साडी एक एक 10-10, 12-12 वर्षापूर्वीच्या साड्या आहेत, तरी बघा इतकी सुंदर आहेत, तुम्ही बघा.
याचा पदर बघा किती छान आहे. आणि मम्मी ना आता जसं सांगितलं मम्मीने, उन्हाळ्यात मम्मी फक्त कॉटनच्या साड्या वापरते. हे बघा, याचा पदर किती सुंदर आहे असा.
हिला जवळजवळ 10-11 वर्ष झालेली आहे साडीला.
कदाचित कोणाला वाटणार नाही का एवढे दिवस झाले, पण सिरियसली.
आणि सीझन पुरतेच मी घालते या, सीझन संपला का या परत धुवून इस्त्री करून ठेवून देते.
हां, आता पण प्रेस केलेलं आहे मम्मीने.
हो, आता पण प्रेस करून ठेवलेले आहे. आणि मला जर साडी आवडली, एक जर साडी आवडली आणि त्यातले 2-4 जर कलर असले तर मी त्यात दोन्ही चारही कलर घेऊन टाकते.
तर आता हा हिरवा कलर आहे. तर आता ही एक, ही पण कॉटनची. मम्मी आता सध्या पहिले आधी कॉटनचीच दाखवेल, मग पैठणी वगैरे दाखवेल पुढे. हे सगळे कॉटनचे आहे.
हे बघा, ही कॉटनचेच आहे, यात थोडेसे बुट्टे आहेत, ती प्लेन आहे, ही बुट्टे आहे तिच्यामध्ये. याचा पण पदर तसाच आहे.
याचाही पदर खूप सुंदर आहे
बघा.
आणि घातल्यावर इतक्या रिच वाटतात ना ह्या साड्या. सगळे म्हणतात मम्मी तू शिक्षिका, टीचर आहे का?
हो
साडी अशी मम्मीने घातली का कोणाला वाटतं का मम्मी टीचर आहे का? कारण की ह्या साड्यांचा लुकच तसा जातो कॉटनच्या साडीचा. आणि हे का बघा, आता ही एक कॉटनची साडी दुसरी, ही ग्रे कलर याचा, याला लाल काठ आहे, मरून आहे ना मम्मी?
हो हो, मरून कलरचे काठ आहे. हे बघा, हिच्यात इस्त्री केली, हिच्यात अजून बी पेपर आहे.
आवाज येत असेल.
हो दाखवते ना मी.
मम्मी हे बघा, किती सुंदर रॅप परत प्रेस करून ठेवलेले आहे. हे बघा.
प्रेस करून ठेवलेलं आहे का?
हे बघा, ही साडी अशी आहे. याचा पदरही छान आहे. याचा पदर मी आता खूप दिवसापूर्वी मम्मी ही बघितली तुझ्या अंगावर, हिचा नंबर लागला नाही अजून ह्या साडीचा.
हां.
छान, ही पण छान. मम्मीचा
हा चिंतामणी कलर आहे बघा, किती छान वाटतो, एकदम फ्रेश कलर आहे हा. हे बघा,
हा पण किती सुंदर आहे.
याच्यात तुम्हाला आवाज येत असेल कडकड. यात सगळे पेपर इस्त्री करून ठेवलेले आहे मी. जेव्हा बी लागले तेव्हा पण मी हा कलर नेसते, मला जसे आवडले तसे नेसत राहते. बघा याच्यात पेपर आहे.
हां, याची प्रेस करून ठेवली आणि हे बघा याचा पदर असा आहे
हो, असं आहे थांब,
छोटासा. तर ही बघा ही चिंतामणी आहेच. आता मम्मीने सांगितल्याप्रमाणे आता ही मम्मी जरा एक म्हटलं अंगावर घेऊन दाखव कशी दिसते. हे मम्मी इथून दाखव, पदर आहे बघ. हे बघ किती सुंदर आहे.
थोडीच घालता.
हां, अंगावर घे अशी. हे बघ. ही कशी दिसते मम्मीला हेही नक्की सांगा हां. आणि कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा मम्मीला कोणती कॉटनची साडी चांगली दिसते, तीच मम्मी उद्या घालेल. तुम्ही सांगाल ती, सॉरी नेसेल.
हे बघा, ही ग्रीन कलर आहे, नाही म्हणजे पदर ग्रीन आहे त्याच्यावाला, हा वेगळाच कलर आहे बघा,
शक्यतो सगळ्यात जास्त कॉटनच्या साड्या ना त्याला असा ग्रीनच आलेला आहे पदर.
ग्रीन मरून.
अशा बुट्ट्या आहेत छोट्या.
तर बघा हे या साडीचे ग्रीन काठ आहे, पदर पण ग्रीन आहे. हे बघा, त्यात पेपर आहे, आवाज येतो पेपरचा. हे बघा,
ही पण छान दिसते. मम्मीला सगळ्या साड्या छान दिसतात. ही एक आहे, ही पण थोडी
ती नको, ही बाई, हा कलर छान वाटतो मला. ती प्लेन आहे ना म्हणून नको दाखव, प्लेन नंतर दाखव.
हां,
हे बघा, हे आमसुली काही कोणी वांगी कलर म्हणता, कोणी आमसुली कलर म्हणता.
हा आमसुली कलर आहे मम्मी, किती सुंदर आहे हा कलर.
बघा,
हे बघा किती छान कलर आहे हा, मस्तच. आणि त्याचे काठ असे आहे बघा. हा पण याचे ग्रीन आहे बघा, हिरवेच काठ आहे.
हे ग्रीनच काटा असतात त्यांचे सगळ्यांचे.
ही नेसल्यावर खूप छान वाटते.
हो, खोलून दाखवू का पूर्ण अशी? हे बघा, पण निळा कलर आहे बघा.
बघा आता ही एक दुसरी कॉटनची साडी आहे.
मी तुम्हाला पूर्ण खोलून दाखवते लागलं तर. याचा पदर छान आहे याचा बघा.
आणि मी तुम्हाला वाटलं असं ना अंगावर पण घेऊन दाखवते, थांबा दाखव, मी एक ट्राय करते, त्यांना दाखवते.
हे बघा.
ही साडी अशी आहे, म्हणजे ही घातल्यावर आणि याच्यावर आहे ना असं डोरलं छान वाटतं ना मम्मी, ब्लॅक कलरचं डोरलं, ग्रीन कलरच्या बांगड्या.
हो, ब्लॅक कलरचं. ब्लॅक म्हणजे प्लेन हे.
हे बघा तुम्ही बघू शकता किती सुंदर वाटते. हे बघा हा पदर पण किती छान आहे बघा.
याचा पदर छान आहे. ती बाकीच्यांची प्लेन आहे पण याचं छान भरलेलं आहे.
हो, आणि बघा असा कलर आहे याचा.
हो.
तर ही सुंदर आहे मम्मीची साडी कॉटनची. आम्हाला मम्मीच्या साड्या सगळ्या आवडतात आणि आम्हाला जर इच्छा असली ना घालायची, घालायची वाटते तर मग आम्ही घेतो मम्मीचे साड्या घालतो.
तर बघा ही आंबा कलर आहे, आंबा कलर.
ऑरेंज आंबा.
कोणी ऑरेंज कलर म्हणतं, कोणी आंबा कलर म्हणतं.
आणि मम्मी एक सांगायचं तुम्हाला, नवरात्रात मम्मी सगळे कलर सगळे यूज करते.
हां, 9 कलर असतात, तर 9 कलरचे माझ्याकडं पूर्ण साड्या आहेत. म्हणजे जवळजवळ माझ्याकडे 25-30 साड्या ह्या कॉटनच्या आहेत. जे बी कलर येतात ते बी कलर मी यूज करते नवरात्रामध्ये. आणि नवरात्रामध्ये जो कलर असतो त्याच कलरच्याच मी साड्या घालत असते,
9 दिवसाचे जे 9 आपले नवरात्र असतात तेव्हा मम्मी या सगळ्या कलर ऑरेंज असो, रेड, येलो सगळे मम्मीकडे हां नेसते मम्मी.
नेसते.
छान आहे बघा हा ऑरेंज पण मस्त आहे.
याचा पूर्ण प्लेन आहे, फक्त याला थोडासा छोटा पदर याचा.
छोटा पदर आला याला.
हां, आणि हो, ही एवढाच पदर आहे हा.
ही पण भरपूर जुनी आहे ना मम्मी साडी.
आणि याच्यात निळे पट्टे आणि सफेद पट्टे आहेत.
छान आहे ही पण. तर आता ही तर खूपच सुंदर आहे.
ही रेड कलर आहे.
आत्ताच मम्मीने मागे ही नवीनच घेतली आहे, अजून नेसायची बाकी मम्मीची ही.
म्हणजे मला कलर आवडला, मी बघितलं साड्या घेताना तेव्हा मला हा कलर चांगला वाटला तर मी घेतला.
खूप आवडला. हे बघा किती सुंदर आहे.
हा प्लेनच आहे, म्हणजे पूर्वीच्या ज्या माझ्या साड्या तुम्हाला दाखवल्या त्यातलीच आहे ही, पण ही रेड कलर आहे. हा पूर्ण ही ग्रीन पदर आहे आणि ब्लाऊज ग्रीनच आहे त्याचं प्लेन. आणि ही मध्ये बघा अशी साडी आहे
हे बघा
लाल बुट्ट्यांची.
किती सुंदर आहे ही साडी बघा. मस्त. मम्मी अंगावर घेऊन दाखवा.
बघा
यावरचा अजून ब्लाऊज पीस पण नाही काढलेलं आहे.
कसा दिसतो मम्मीला, सुंदर. हाही छान आहे, मस्त. यावर मस्त एक छोटं पोत, एक लॉंग शॉर्ट पोत किंवा लॉंग शॉर्ट आणि नाही तर एक काळा काळा आपलं ब्लॅक कलरचं डोरलं असतं, तेही छान दिसतं.
आणि कॉटनच्या साड्यांवर मेन म्हणजे डोरलं ब्लॅक कलरमध्ये ते छान वाटतं.
सुंदर ही एक आता शेवटची अशा बऱ्याचशा आहे कॉटनच्या मम्मीकडे साड्या, पण आता ज्याही आहे त्या आम्ही पहिले आधी छान छान त्या दाखवल्या. आता एवढ्या दाखवायला आपल्याला भरपूर साड्या आहे मम्मीकडे. तर आता ही एक आहे, हा पोपटी कलर आहे, ही प्लेन आहे ना मम्मी?
आणि हा पोपटी कलर आहे बघा. हो, त्यातलीच आहे पोपटी कलर.
तर हे बघा किती छान असं हे केलेलं आहे, त्याचं काठ वगैरे बघा. आणि वाटते का तुम्हाला असं वाटत असेल का ही खूप जुनी साडी आहे, पण खरंच सांगतो तुम्हाला ही बराच दिवस झाले मग या साडीला.
हां, 10-10 वर्षापूर्वीच्या साड्या माझ्या, पण मी धुवून वगैरे इस्त्री वगैरे व्यवस्थित करून सीझन पुरतेच वापरल्या, सीझन पुरतेच व्यवस्थित ठेवल्या तर त्या व्यवस्थित राहतात.
या
ज्याची त्याची पद्धत असते ठेवण्याची, वापरण्याची, त्या हिशोबाने मी माझ्या माझ्या साड्यांची व्यवस्थित धुवून धावून इस्त्री करून वगैरे काळजी घेते आणि बरोबर त्या पिशव्यांमध्ये ठेवते मी.
काळजी घेते.
त्या बॅग असतात त्याच्या साड्यांच्या, त्याच्यात ठेवत असते मी.
हां, आणि मम्मी आता जर असं आता आम्हालाही एक आयडिया आली, मला दीदीला, ज्या आपल्या साड्या मम्मीच्या कॉटनच्या त्याचे एक एक आम्ही ड्रेस शिवू असं वाटतंय आम्हाला आता, कारण की आता बऱ्याच जुन्या झाल्या आहे. आम्ही एखादा ना टॉप तरी शिवा असं वाटतंय मस्त नाही का, पैठणीचा जो टॉप शिवतात लॉंगमध्ये शिवतात, आम्ही दोघी छान शिवून घेऊ आम्ही दोघी जणी.
हो हो, शिवा ना.
<laughs>
मी या ज्या पिशव्या असतात ना, चेन वगैरे यांना चेन पण आहे आणि याच्यातच मी त्या घड्या वगैरे घालून इस्त्री करून आणल्या का यातच ठेवते. अशा आहे या.
हे बघा, हे जे कवर आहे साड्यांचे कवर आहे, एक मम्मी कवर दाखवतो.
हां,
तर मम्मी बघा याच्यातच ठेवते मम्मीच्या सगळ्या साड्या.
तर बघा या कवरमध्ये मी ठेवत असते इस्त्री वगैरे करून. एखादी साडी मी तुम्हाला दाखवते कशी ठेवायची ती. बघ, चेन असते याला. तर बघा एक मी घडी घालून दाखवते तुम्हाला कशी ठेवायची ती.
पहिले सगळे असे हँगर असायचे, अटकून ठेवायचे, पण आता ना साड्यांना धूळ.
साध्या साड्या मी हँगरमध्येच अटकवते.
हां
रोज ज्या डेली यूजच्या आहेत ना त्या हँगरमध्येच अटकवते, कारण धुवून बिन घडी वगैरे घालून व्यवस्थित राहतात त्या.
हे बघ, थांब थांब, हे बघा,
पण जी पाहिजे ती आपल्याला बघून घालता येत नाही. हे बघा.
ही झाली आता रॅक. ही कशी आता याच्यात व्यवस्थित राहील, म्हणजे धूळ लागणार नाही, कुठे ठेवणीच्या होणार नाही, नेसायला पटकन कामात, म्हणजे पटकन माणूस व्यवस्थित घेत नाही, व्यवस्थित आहे ही साडी बघ.
हो हो हो.
आणि आपल्याला दिसतं पण कोणता कलर आहे, कसं कोणती घालायची आपल्याला, त्यातनं म्हणजे अशी दिसते या साईडने, तशी आपण घालून घ्यायची नेसून नेसाय. बघा, मी माझ्या पैठणी दाखवते तुम्हाला, ज्या बी माझ्या पैठणी आहेत त्या बी पण तुम्हाला संपूर्ण दाखवणार आहे. बघा तर.
आता मम्मी तुम्हाला एक एक दाखवेल. मी मम्मीकडे देते एक एक. हां, ही मम्मी घे, ही दाखव. हा कोणता कलर आहे मम्मी?
हा आपल्या मराठी भाषेमध्ये वांगे कलर म्हणतात, कोणी मजाटला कलर म्हणतो.
हां.
त्याचा पदर फार सुंदर आहे बघा.
हां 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 मस्त. हे लग्न कार्यात खूप छान दिसतात साड्या आणि तेव्हाच यूज होतो आपल्या पैठण्यांचा. सुंदर. हे बघा कशी दिसते मम्मी याच्यामध्ये, कमेंट सेक्शनमध्ये हेही सांगा. आता पैठणीवर मम्मी कशी दिसते, कोणती मम्मीने पैठणी घालायची तेही सांगा.
नक्की सांगा. त्याचा पदर खूप सुंदर आहे बघा.
याचे काठ बघा, छोट्या छोट्या अशा बुट्ट्या आहेत. मस्त.
हा पोपटी कलर आहे, हा पण छान दिसतो.
आता ही दुसरी पैठणी.
याच्यात बघा अशा बुट्टे आहे. याचा पदर बघा कसा आहे.
ही सुंदर पदर आहे. ही थोडी अशी कडक आहे ना मम्मी, नॉर्मल?
कडक पण फुगत वगैरे नाही ते अंगावर, अशी मोठी मोठी अशी फुगलेली नाही दिसत, प्लेनच असते.
छान. हे बघा मस्तच. ही अंगावर घेऊन दाखव मम्मी अशी, म्हणजे नेसल्यावर कशी दिसते हे बघा.
हो,
वा मस्त. हिचा नंबर कधी लागेल ह्या साडीचा काय माहिती.
हा ब्ल्यू कलर आहे. पूर्वी एकदा अशी फॅशन गेली होती, सगळं ब्लूच कलर घालायचे, तर मला पण आवडली होती, म्हटलं चला मी पण ब्ल्यू कलर घेते. तर बघा हा ब्ल्यू कलर आहे.
हे बघ किती सुंदर आहे.
हिची जर बघा किती छान आहे.
छोटे छोटे असे फुलं आहे.
हो, याचा पदर दाखवते मी तुम्हाला. हे बघा,
किती सुंदर वाटते ही. मस्तच. ही सुंदर साडी आहे. ब्लूमध्ये तुम्हाला तुमच्या अजून काही वेगळं कलरला नाव असेल, कलरचं नाव असेल ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. हे बघा.
हा एक कलर आहे, हा डाळिंब कलर आहे, ब्लॅक पदर आहे, पण दाखवते मी तुम्हाला याचा पदर.
याच्यावर बघा तुम्ही, याच्यावर छोटे छोटे मोर आहे बघा. हे बघा सगळे मोर आहे मस्त.
आणि याचा पदर ब्लॅक आहे.
हां, असं कॉम्बिनेशन आहे. वा मस्त. पूर्ण ओपन केली अशी बघा, एकदम छान. आणि हे बघा, मग पदरवर मोर आहे ना वाटतं. हे बघा, सगळे छोटे छोटे असे मोर दिले बघा.
हो, आणि ब्लॅक कलर याचा पदराचा, त्याचे काठच ब्लॅक आहे म्हणून पदर ब्लॅक दिला आहे.
हां,
आणि त्याच्यावर छोटे छोटे डिझाईन मोरांची.
आणि छान वाटतं असं काहीतरी युनिक नाही का.
हो.
मम्मीला आवडली होती. हिला पण बरंच वर्ष झाले मम्मी या साडीला.
हो, 10-10 11-11 वर्षापूर्वीच्या माझ्या साड्या आहेत, तरी पण मी जपून ठेवते, जपून वापरते. नंतर मग घेतात मुली. बघा ही ब्लॅक कलर आहे. माझ्याकडे ब्लॅक कलरच्या मी संक्रांतीसाठी ब्लॅक कलरच्याच घेत असते. बघा माझ्याकडे 6-7 साड्या आहे ब्लॅक कलरच्या.
बघ किती सुंदर आहे.
ही एक दाखवली तुम्हाला मी. हिची रेड काठ आहे आणि पदरसुद्धा याचा रेडच आहे.
हा मोर.
हे बघा,
हे बघ, वा वा, पदर किती सुंदर आहे बघा. हा हा, छान. मम्मीकडे ब्लॅक साधारण किती मम्मी साड्या?
आहे 7-8 साड्या आहेत.
कारण की मम्मी घालतेच आणि दर संक्रांतला मम्मी ब्लॅक घेते पण.
नवीन नवीन घेत राहते मी संक्रांतीला.
आणि मम्मीला साड्यांची खूप आवड आहे. आता तरी मम्मी ना जास्त साड्या नाही घेत, जास्त म्हणजे नेसणं नाही होत, कारण की आता ना जास्त हेवी नाही होत मम्मीकडून घालणं. थोडंसं वजन जास्त होतं हेवी साड्यांचं, तर नाही होत मम्मीकडून घालणं आता जास्त साड्या. तर आता कमी प्रमाणात केलं आहे मम्मीने साड्या घालणं. ड्रेस घालते हलके फुलके, असं नाही आवडत आता मम्मीला हेवी घालायला. तर ही एक आहे अजून
बघ ही रेड आहे.
रेड, हां
याचे काठ ना ब्लॅक दिसतात आपल्या, पण ब्लॅक नाही आहे, ब्ल्यू आहे. बघा
प्रेस केलेली आहे.
प्रेस केलेली. त्याचा पदर दाखवते ना. त्याचा पदर छोटाच आहे बघा.
मस्तच.
आणि याच्यावर ना असे टिकले चिटकवलेले आहेत, हे बघा. आणि ह्या बांगड्या सुद्धा माझ्या याच्यावर मॅचिंग होतात बघा.
<laughs> बांगड्या किती चमकताय मम्मीच्या. मस्तच. छान, ही पण सुंदर साडी. छान. तर हा मोर पण की ना मम्मी,
हो, मोरपंखी आहे.
हा थोडाच हे करावं लागतं.
एकदम मस्त कडक प्रेस केलेली याची.
हे बघा किती सुंदर आहे,
हा, हे बघ, मस्त आहे हा पण. एकदम सोबर आहे, जास्त बटबटीत नाही.
हलकी आहे आणि वजन पण नाही येणार. आता वजनाच्या साड्या मला नेसूशी नाही वाटत, त्याच्यामुळे मी आता सगळ्या पातळ साड्या घेते आणि हलकी घेते, कारण वजन आता सहन नाही होत जास्त. आणि मला लेसच्या साड्या तर आवडतच नाही अजिबात. मी असे साधे सिंपलच घेते पण छान घेते.
ही पण आहे. हा खूप जुना पॅटर्न आहे मम्मी.
ही माझ्या मोठ्या मुलीच्या लग्नाची आहे.
पण दीदीच्या.
जेव्हा वरमाय होती ना, त्या वरमायला ही साडी मला माझे मानलेले भाऊ होते, त्यांनी मला ही आणलेली होती.
बापरे
तर 21 वर्ष झाले या साडीला.
बापरे, तेव्हाची.
माझ्या मुलीच्या लग्नाला 21 वर्ष झालं. त्या दिवशी घरभरणीच्या दिवशी त्यांची ॲनिव्हर्सरी होती, त्या दिवसाची 21 वर्ष म्हणजे पूर्ण 20 वर्ष झाले या साडीला. तरी साडी बघा कशी आहे अजूनही.
दीदीचं लग्न I think mummy 2004 मध्ये झालं.
2004मध्ये झालेलं आहे त्याचं लग्न.
4 मधली साडी आहे बघा.
हो बघा,
काय ठेवणी असेल मम्मीची, तुम्हीच बघा आता.
त्याच्यामुळे जास्त असं उचकून दाखवू शकत नाही मी तुम्हाला, खूप जपते मी ही साडी. हो किती सुंदर साडी बघा, इस्त्री वगैरे करून ठेवून.
आणि आपल्याला पण बघा ह्या निमित्ताने मम्मीच्या आठवणीही ताज्या झाल्या असं सांगायला किती छान वाटतं का बघा ही माझ्या मुलीच्या लग्नाची साडी आहे. म्हणजे किती एक छान एक आठवण पण असते असं काही गोष्टींमध्ये.
हो
ही उलटी घडी घातली होती कारण की याला ना असे धागे मध्ये थोडं वर्क होतं याच्या, टिकल्यांचं आहे.
याला ना टिकले असल्यामुळं त्याची साड्यांची घडी मी ना उलटी घालायची कधी पण, कारण ह्या साड्या सीधी जर घडी घातली तर या टिकले सगळ्या निघून जातात, त्याच्यामुळे ह्या साड्यांची घडी उलटीच घालायची असते.
हे बघा,
हे बघा ही साडी मोरपंखी कलर आहे,
ही पण छान आहे. हा ब्लू आहे ना मम्मी, डार्क काळपटमध्ये याचा.
नाही हा ब्ल्यू आहे पण हा मोरपंखी कलर आहे.
हां,
चिंतामणी म्हणता कोणी मोरपंखी बोलता.
मस्त.
याला पूर्ण टिकले. तर बघा ही डाळिंब कलरची साडी आहे. मला खूप इच्छा होती डाळिंब कलरची आणि बारीक डिझाईनची घेण्याची इच्छा होती. तर बघा मी घेतलेली होती बारीक बुट्टे याच्यात.
बारीक बुट्ट्या याच्यावर,
याला गोंडे वगैरे पण छान आहे पदराला. पदर बघा कसा आहे,
सुंदर आहे पदर पण छान आहे ही साडी. ही पण सुंदर आहे साडी. बारीक अशी बुट्टी आहे.
त्याचे काठ पण छान आहे आणि मऊ एकदम स्मूथ आहे आणि वजन नाही काही नाही आणि अंगाला शोभून दिसणारी आहे मस्त.
काठ बघा, आणि काहीच नाही, अशी पटकन.
अंगावर घेऊन दाखवू का?
हा कशी दिसते दाखव. एकदम छान.
आता दुकानामध्ये गेले तर हे लोक नेहमी म्हणायचे ऑर्गेन्झा साड्या खूप छान दिसतात, खूप छान दिसतात. तर मला वाटलं मग आपणही घेऊन पहा ऑर्गेन्झा साडी कशी असते. तर बघा मी एक साडी घेतलेली आहे ऑर्गेन्झा म्हणून. त्याचा पदर बघा किती छान आहे.
छान आहे. ही मम्मी तू बड्डेला घेतली होती वाटतं तुझ्या.
हो, माझ्या बड्डेचीच आहे ही.
छान, खूप सुंदर आहे, मला खूप आवडते ही साडी, मस्त
मध्ये अशी भरलेली आहे ती.
एकदम सुंदर आहे. याला गोंडा आहे.
हां, गोंडे मोठे दोन आहे.
दोन, एक साईडने दोन गोंडे.
कॉर्नरला त्याला मॅच आहे ती.
ही ऑर्गेन्झा साडी आहे. छान आहे.
आता मी ज्या डेली यूजला घालते रोज, तर ह्या डेली यूजच्या आहेत माझ्या.
तर ह्या डेलीच्या ज्याही साड्या त्याही खूप आवडतात मम्मीच्या सगळ्यांना.
आणि डेली यूजच्या साड्या माझा मला कोणी मी कामावर गेल्यानंतर म्हणता का हो तुम्ही कुठून आणता साड्या, तुमच्या साड्यांची खूप चॉईस भारी आहे, कलर छान छान घेतात. म्हटलं माझे मी साधे सिंपल राहतात पण छान असते माझी चॉईस. ते प्रत्येक वेळेस मला बोलतात आम्हाला घेऊन चला आम्हाला. म्हटलं मी एकाच दुकानात घेत नाही, मला जिथं आवडली तिथं मी साडी घेत राहते.
आणि तुम्हाला वाटत असेल कदाचित कोण म्हणते हे घेऊन चला आम्हाला, ज्या मम्मीच्या शेजारी असतात ताई, वंदना ताई म्हणून एक, लता ताई म्हणून, त्यांना मम्मीच्या साड्या खूप आवडतात. तर त्या नेहमी म्हणतात मावशी आम्हाला पण घेऊन चला किंवा आमच्यासाठी आणा.
हो,
तर ह्या सगळ्या मम्मीच्या डेली यूजच्या साड्या आहे. तर हे बघा सुंदर आहे आपण, ही एक आहे.
ही एक आहे,
परत ही बघा हा ग्रीन कलर आहे. नॉर्मल तुम्हाला अशी चमक दिसत असेल छोटीशी, बघा अशी चमकते.
चमकते ना ती.
या पटकन मम्मी घालायला, मम्मीला जेव्हा मम्मी कामावर निघते तर तेव्हा ही साडी अशा पटकन घालायला यूज करते पटकन.
ही थोडी सिल्कची आहे.
तर ही अशी शक्यतो खूप सटकते अंगावरून, पण छान ही पण.
हो,
हां,
तर अशा प्रकारचे माझ्या साडीचं कलेक्शन आहे. आणि तर बघा ही जशी ग्रीन आहे ना तशात ही रेड पण आहे. मला त्या दोन्ही साड्या आवडल्या होत्या म्हणून मी दोन्ही पीस एकसारखेच घेतले, फक्त कलर चेंज आहे.
रेड साडी आहे, मस्त आहे.
ही रेड आहे, खूप छान आहे. तू एक दिवशी घातलेली होती माझी साडी ही.
हो
<laughs> तिला आवडल्या का ही घालत नेसत असते साड्या माझ्या.
छान आहे आणि एकदम सुंदर दिसते ही साडी, अशी रिच वाटते,
एकदम हलकी आहे, वजननी वगैरे काहीच नाही तिला.
छान. आणि मला मम्मीची चॉईस म्हणजे आमचं तिघींचं पण असंच एकमेकीच्या साड्या आवडतात आम्हाला.
हे बघा एक ही आहे, हिला बघा कसे गोंडे, एकदम भारी आहे साडी, मला खूप आवडते, मी खूप जपून वापरते तिला. लाईट कलर आहे आणि एकदम रिच वाटते, असं वाटतं का ऑफिसर टाईपच ही साडी. खूप छान आहे, मला खूप आवडते.
सिम्पल.
सिम्पल आहे, याच्यावर डिझाईन हे कमी, पण याचं कापड एकदम स्मूथ आहे, अंगावर अशी नेसवानात असं वाटतं एकदम काही हेच नाही आहे, एकदम पातळ आहे साडी, खूप छान आहे, कलर पण छान आहे.
छान.
तर बऱ्याचशा अशा कमेंट्स येत असतात मम्मीला का मम्मी टीचर आहे का, का मम्मीची शेती होती का, किंवा मम्मी काय जॉब करतात, प्लीज आम्हाला सांगा, प्लीज आम्हाला सांगा, असे खूप प्रश्न येतात. तर म्हटलं त्याचे उत्तर द्यायचे आधी तुम्हाला वाटत असेल मी आन्सर नाही दिलं, तर आता हेच तुम्हाला मम्मी उत्तर देणार आहे.
तर बघा, माझं पहिल्यापासून बिझनेस आहे. मी बघा, तुम्हाला वाटत असेल मी टीचर वगैरे नाही आहे. तर बघा, हा माझ्या बिझनेसवरतीच मी सगळं काही घर उभं केलेलं, माझा संसार यावरच झालेला आहे. आता माझे जोपर्यंत हातपाय चालतात तोपर्यंत करणार आहे मी. ज्यावेळेस माझे हातपाय थकले तर ॲटोमॅटिकच मी घरी राहणार आहे. पण मग आता आहे चालतं हातपाय तोवर जायचं, करायचं, एन्जॉय बी होतो आपला दिवस पण जातो त्यात निघून. मी थकलेले असते, थकल्यानंतर मी झोपून घेते. त्याच्यानंतर मग उठल्यानंतर मी माझं काही जे रुटीन आहे त्या रुटीनप्रमाणे मी माझं काम चालू ठेवते.
तर मम्मीला आम्ही बराच वेळा म्हटलोय, मम्मी तू घरी राहत जा, नको करू. पण मम्मी म्हणते मला पण, आणि बघा घरात आहे ना मम्मी एकटी असल्यामुळे कधी कधी साई असतो, पण घरात मग मम्मीला बोर होतं. मग म्हणते माझे हातपाय चालू आहे तोपर्यंत मी करते, जेव्हा माझे हातपाय थकतील मी तेव्हा घरात बसेल, आणि तेवढंच मम्मीची करमणूक होऊन जाते. आणि आली आणि आता मम्मीचा आता एक उत्साह तुम्ही बघत असाल, रेसिपी दाखवते मम्मी. आम्ही जेव्हापासून चॅनल जसं चालू केलं आहे तेव्हापासून मम्मी थोडंसं मन मम्मी त्याच्यात मस्त छान रमवून घेतलेलं आहे. छान मम्मीला असं वाटतं नाही की मनीषा आपण आज ही रेसिपी दाखवू, ती रेसिपी दाखवू, तेवढंच मम्मीचं थोडंसं अजून आहे ना इथंच असा थोडा कल गेला ना इकडे, आपण हे दाखवते थोडंसं जरा मम्मीचं जाणं मग कमी कमी होईल. तेच मम्मीच म्हणेल का आपण रेसिपीमध्ये किंवा ह्या चॅनलला जास्त आपण फोकस करू. तर हळूहळू मम्मीचं चाललंय, बराच वेळ आता देते मम्मी. तर मम्मीला तेच म्हणते आपण थोडंसं दाखवत जाऊ आपल्या रेसिपी, किंवा सगळ्यांना खूप आवडते तू सगळ्यांना बघायला. आणि
जे बी काही मी नवीन नवीन असेल ते मी दाखवत जाईल तुम्हाला. रेसिपी म्हणा, काही कुठल्या प्रकारचं दुसरं अजून दुसरं आलं माझ्या मनात ते दाखवील मी तुम्हाला.
आणि असं काही नाही रेसिपी आम्ही असं म्हणजे मेन्शन तसं केलं, रेसिपी असो आता कोणाला काय वाटतं असं साड्यांचं कलेक्शन, आम्हाला कमेंट्स आल्या आणि आम्ही ना त्या कमेंट्सचा खरंच सिरियसली आदर करतो. का आम्हाला जसं जसं एक रिक्वेस्ट येते साड्यांचं, मावशींचा कलेक्शन साड्यांचं दाखवा, बांगड्यांचं दाखवा, पर्सचं दाखवा, ड्रेसचं दाखवा, तसं तसं आम्ही दाखवणार आहे. मध्ये मध्ये तेही दाखवू, थोडं रेसिपी दाखवू, म्हणजे सगळ्यांना आहे ना थोडंसं एक छान वेगळं पण वाटतं, काहीतरी वेगळं बघायला आवडेल. किंवा मम्मीचा एक सगळ्यांना खूप आवडतात, मम्मी म्हणतात काकू आम्हाला खूप आवडतात, त्यांना बघितलं आम्हाला एक एनर्जी येते.
हो हो.
आणि मम्मी तशी आहेच, म्हणजे समोरच्याला ना एनर्जी येईलच तशी मम्मी खरंच आमची लाखात एक आहे. तर आज तुम्हाला असं पूर्ण आज मम्मीचं साड्यांचं कलेक्शन दाखवलं आहे. तर तुम्हाला ह्या साड्या कशा वाटल्या, कोणती साडी आवडली, कोणती मम्मीला साडी छान दिसेल, मम्मीने आता साडी कोणती आज तुम्हाला जर आवडली असेल कोणती, का मावशी ही नेसा, म्हणजे ती आम्हाला नेसून दाखवा, ती छान दिसेल, तो नक्कीच आम्ही फोटो शेअर करू. आणि अजून मम्मी तुला काय बोलायचं आहे?
आता काय नाही बोलायचं, पुढच्या व्हिडिओमध्ये सांग.
<laughs> आणि हे बघा, तुम्हाला कदाचित वाटत असेल मम्मीची बघा अजूनही तब्येत नरमच आहे, तर मम्मीला थोडंसं जरा मम्मी ना खुर्चीवर पडली होती, ज्या दिवशी आपलं अक्षय होतं मम्मी, त्या दिवशी मम्मी ना जेव्हा व्हिडिओ दाखवत होती, डिझाईन करत होती आपल्या घागरला, तेव्हा मम्मी म्हणजे खुर्चीवर बसली होती आणि तो खुर्चीचा तोल गेला आणि मम्मी अशी जोरात पडली.
हो.
तर मम्मीला खुर्ची आताच सकाळी मी दिली आहे, कारण की ती पूर्ण दोन त्याचे पाय एकदम हे झाले, तुटले आणि ती तुटून गेली.
खुर्ची तुटून गेली पूर्ण. बाहेर
तर मम्मीला हे जे मणका आहे ते खूप दुखतंय मम्मीचं, लागलंय म्हणून अशी शांत बसली.
लागलेलं आहे मला, मुक्का मार लागलेला आहे.
थोडंसं वाटत असेल मम्मी जरा नर्वस दिसते, चेहऱ्याचं असं एकदम का अशी खूप असं नर्वस झालेलं आहे त्याच्यामुळे. आणि बघा तरीही बसली आहे. कोणी म्हणजे कोणी असेल पण एवढं लागलंय, नाही नाही मी बसणार नाही, मी खुर्चीवर बसते, पण मम्मीचं तसं नाही. नेहमी उत्साही चेहरा, नेहमी उत्साही सगळं दाखवणं, तर असं आहे. तर मम्मी पडली तो.
आई.
आणि हे दाखवण्यासाठी सिरियसली नव्हतं मम्मी, म्हणजे आम्ही इतकं घाबरून गेलो होतो. तिथून आम्ही खरंच 1-1.5 तास थांबलो, मम्मीला थोडंसं बसवलं. मम्मी मी पण नव्हती, सगळं साईने बघितलं, अजून ताई होती, त्या दोघांनी मम्मीला बसवलं, थोडं शांत म्हणजे पाणी वगैरे दिलं. मम्मीचं हे अजूनही दुखतंय, तर आता थोडं नॉर्मल बरं आहे. तर असं आहे. आणि आजचा तुम्ही मम्मीचं साड्यांचं कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.
नक्की सांगा.
आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.